हरि ओम स्वामी समर्थ म्हणा.
तर स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला थंबनेल बघून किंवा इंट्रो बघून समजलंच असेल की आज आपण काय बनवणार आहोत. कारण उपवास म्हटला की फक्त साबुदाणा खिचडी खाऊन कंटाळा येतो आणि फक्त साबुदाणा खाल्ला तर काय होतं की ॲसिडिटी खूप खूप होते, कारण त्यामध्ये शेंगदाणे आपण वापरतो. तर आज मी जे पदार्थ बनवणार आहे तो आहे साबुदाणा कटलेट. तर यासाठी आपल्याला लागणार आहे साबुदाण्याचं पीठ. तर साबुदाणा मी आधी छान फ्राय करून घेत आहे, जेणेकरून त्याचं पीठ आपल्याला छान छान त्याचं पीठ निघेल. आणि याला असं खूप बारीक असं पीठ नाही लागत, तर तुम्ही थोडं जाडसर पीठ सुद्धा यासाठी वापरू शकतात. तर असं हे साबुदाणा बघा छानपैकी मी पॅनमध्ये छान फ्राय करून घेतला. कलर बदलेल एवढा त्याला फ्राय करायचा नाहीये, तर थोडाच आपल्याला त्याला फ्राय करायचा आहे. थोडासा तो असा हे होतो, त्याचा थोडाच कलर चेंज होतो, म्हणजे खूप कलर चेंज नको व्हायला पाहिजे असं आपल्याला त्याला फ्राय करायचं आहे. त्यानंतर आपल्याला प्लेटमध्ये काढून त्याचं पीठ बनवायचं आहे. प्लेटमध्ये थंड करूनच हे पीठ बनवा. जर तुम्ही गरम साबुदाणा लागलीच तुम्ही मिक्सरमध्ये काढून घेतला तर ते चिटकतं, त्यामुळे थंड झाल्यावरच साबुदाणा पीठ हे करायचं आहे. तर बघा मी असं साबुदाणा घेतलेला आहे. जर वाटलं म्हणजे ज्याच्या त्याच्या चॉईसनुसार, जसं मी सुरुवातीला सांगितलं, तर याला पीठ बारीकही लागतं आणि जाडही लागतं. तर तुम्ही या पद्धतीने पीठ जास्त नसतं त्यामुळे छोटी चाळणी सुद्धा आपण वापरू शकतो. तर या पद्धतीने गाळून घ्यायचं, नाहीतर तुम्ही जाड पीठ जरी वापरलं तरी काही हरकत नाही, खूप छान कटलेट याचे तयार होतील. तर आपल्याला ह्यामध्ये काही ऍड करायचे आहे, जसं की मिरची आणि जिरं. तर खूप म्हणजे जशी जशी पद्धती असतात, तर कुणी त्यामध्ये कढीपत्ता घालतं, तर कुणी त्यामध्ये कढीपत्ता आणि कोथिंबीरचा वापर सुद्धा करतात. तर तुमच्याकडे व्रतासाठी ज्या काही गोष्टी लागत असतील, म्हणजे ज्या काही गोष्टी तुम्ही खात असाल त्या तुम्ही त्यामध्ये ऍड करू शकतात. त्यानंतर मी यामध्ये एक पोटॅटो त्याला बॉईल करून घेतलेला आहे आणि छान किसून घेत आहे. का तर खिसून जर आपण याला घेतला तर छान बारीक खिसला जातो, म्हणजे जाडसर कुठे राहत नाही जर आपण हाताने त्याला कुचकरून घेतला तर. आणि जर असा आपण त्याला खिसून घेतला तर तो खूप छानपैकी खिसला जातो. आणि आपण जेव्हा ते कणिक मळतो, म्हणजे जेव्हा आपण साबुदाणा पीठमध्ये ते मळतो तर खूप छान ते एकजीव होतं. तर ह्या पद्धतीने बघा सगळा एक बॉईल केलेला बटाटा मी खिसून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये मी साबुदाणा पीठ ऍड केलेलं आहे. तर मी आत्ता केलेलं साबुदाणा पीठ हे तुम्हाला दाखवण्यासाठी केलं, माझ्याकडे ऑलरेडी साबुदाणा पीठ होतं त्यामुळे मी तेच वापरलं. आणि मिरची आणि जिरं हे मी यामध्ये ऍड करत आहे. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे तुमच्याकडे व्रतासाठी ज्या काही गोष्टी लागत असेल त्या तुम्ही यामध्ये ऍड करू शकतात. कुणी कुणी अद्रक सुद्धा खातं, कुणी कोथिंबीर खातं, तर कुणी कढीपत्ता खातं, तर ह्या सर्व गोष्टी सुद्धा तुम्ही यामध्ये ऍड करू शकतात. कारण जेवढा या गोष्टी ऍड कराल तेवढी या कटलेटची टेस्ट ही वाढणार आहे. तर बघा या पद्धतीने सगळ्या गोष्टी ऍड केल्यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे कटलेट खूप छान लागतात. यामध्ये तुम्ही बघताय मी शेंगदाण्याचा वापर किंवा शेंगदाण्याचं कूट घातलेलं नाही, फक्त बॉईल केलेले पोटॅटो आणि साबुदाणा पीठ, आपलं मिरची, जिरं आणि मीठ. तर ह्या एवढ्याच वस्तूंमध्ये मी हे कटलेट बनवणार आहे. तसंच यामध्ये विदाऊट पाणी म्हणजे पाणी मी ऍड केलेलं नाहीये. जर आपल्याला वाटलं तर तुम्ही यामध्ये पाणी ऍड करू शकतात. आणि जो डो तुम्ही बनवणार आहे तो जास्त घट्ट नको. जर तुम्हाला वाटलं की हा डो घट्ट आहे तर यामध्ये तुम्ही थोडं पाणी घाला आणि त्याला छान असं रेस्ट करायला ठेवून द्या. रेस्ट एक 10 ते 15 मिनिटं त्याला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर बघा आपला डो हा पूर्णपणे तयार आहे. मी पोळीपाटाच्या साहाय्याने त्याला छान म्हणजे मळून घेत आहे, जेणेकरून तो छान मऊ होईल. आणि या पद्धतीने बघा तुम्ही कटलेटची साईज तुमच्याप्रमाणे तुम्ही गोल करा किंवा तुम्ही लांबोळे करा. तर मी लांब केलेत आणि ते बघा असे फ्राय करून घ्यायचे आहेत. फ्राय थोडे मंद आचेवरती करायचे, जेणेकरून मधून सुद्धा खूप छान फ्राय होतील आणि एक तांबूस ब्राऊन कलर येईल तोपर्यंत तुम्हाला फ्राय करायचे आहेत. हे खूप छान लागतात आणि खूप छान टेस्ट येते. हे थोडे चिटकतात एकमेकांना, परंतु टेस्ट खूप छान येते. आणि जर तुम्ही छान फ्राय केले तर मधून सुद्धा खूप छान पद्धतीने ते फ्राय होतात. ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं तर तुम्ही वेगळ्या आकारामध्ये सुद्धा करू शकता. तर मी बघा राऊंडमध्ये म्हणजे सर्कलमध्ये सुद्धा मी पुरीसारखा हातावरतीच करायचं आहे आणि त्याला फ्राय करायचे आहे. तुम्ही आश्चर्य कराल, ती सुद्धा पुरी फुगते खूप छान आणि खूप छान मऊ हे खायला लागतात. तर हा तुम्ही उपवासाच्या दिवशी नाश्ता म्हणा किंवा उपवासाची स्पेशल थाळी म्हणा, तर थोडासा चेंज उपवासाच्या पदार्थांमध्ये, तर ही एक थाळी आपली तयार होत आहे. त्यासोबत तुम्ही पुदिन्याची चटणी बनवा किंवा मिरचीची चटणी बनवा, ही बनवू शकता. दह्यासोबत खाऊ शकता. दह्यामध्ये तुमच्या चॉईसनुसार तुम्ही साखर ऍड करा किंवा मीठ ऍड करा. त्यासोबतच मी घेतलेला आहे बटाट्याचा पापड, साबुदाणाचे पापड छोटे छोटे, केळी आणि अजून सीझन आहे तर आंबा. तर तुम्हाला कसा वाटला माझा व्हिडिओ मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.